नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अतिशय मस्त आणि थंडगार असं फ्रूट कस्टर्ड. हे फ्रूट कस्टर्ड खायला इतकं टेस्टी आणि इतकं creamy लागतं ना की विचारायलाच नको. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एक पॅन घेतला आहे आणि या पॅनमध्ये मी 2 कप दूध टाकत आहे. 2 कप म्हणजे हा जर 1 कप धरला तर 250 ml एवढा कप येईल. तर इथं मी 500 ml म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि त्याच दुधामधून मी अर्धी वाटी दूध थोडंसं असं बाजूला काढून घेत आहे. त्यानंतर या पॅनमधल्या दुधामध्ये अर्धा कप साखर टाका आणि या पद्धतीने थोडंसं असं मिक्स करून घ्या. त्यानंतर हे जे आपण अर्धी वाटी दूध काढलं होतं बाजूला, त्या दुधामध्ये 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर टाका. हे कस्टर्ड पावडर मी व्हॅनिला फ्लेवरचं घेतलं आहे आणि हे कस्टर्ड पावडर टाकून झाल्यानंतर हे दुधात व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्या. हे मिक्स करत असताना लक्षात ठेवा की या दुधामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ राहायला नको. तर बघा, कस्टर्ड पावडर पूर्णपणे दुधात मिक्स करून झाली आहे. त्यानंतर हे दुधाचं पॅन आता आपण गॅसवर ठेवूया आणि हे दूध गरम करून घेऊया. हे दूध आपल्याला फक्त साखर वितळेपर्यंत एवढंच गरम करायचं आहे सुरुवातीला. तर बघा, या दुधातली आता साखर पूर्णपणे वितळून झाली आहे आणि दूधही गरम झालं आहे. हे दूध गरम झाल्यानंतर यामध्ये जे कस्टर्ड पावडरचं दूध आपण तयार केलं होतं ते थोडं थोडं टाकून आपण मिक्स करून घेऊ. पण त्या अगोदर या वाटीमध्ये या पद्धतीने चमच्याने हे कस्टर्ड पावडर एक वेळेस मिक्स करून घ्या. त्यानंतर थोडं थोडं हे कस्टर्ड पावडरचं दूध टाकून आणि हे दूध कंटिन्युअसली असं मिक्स करत राहा. लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही हे कस्टर्ड पावडरचं दूध दुधात मिक्स करणार ना त्यावेळेस कंटिन्युअसली असं मिक्स करत राहा, जेणेकरून यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ ही पडणार नाही. तर हे दूध आता तुम्ही बघू शकता थोडं घट्ट होत आलं आहे. तर याला एक उकळी येईपर्यंत आपण हे दूध गरम करून घेऊ. दुधाला एक उकळी आल्यानंतर असं चमच्यावर बोट फिरवून बघा. जर चमच्यावर बोट उमटला तर याचा अर्थ आपलं custard हे तयार झालं आहे. तर आता या टायमाला गॅसची फ्लेम ही बंद करा आणि हे custard रूम टेम्परेचरवर पूर्णपणे असं थंड करून घ्या. तर बघा, इथे custard आता पूर्णपणे थंड झालं आहे. आता हे custard मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि हे custard मी 2 तासासाठी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच वेळेला यामध्ये फ्रुट्स ॲड करू शकतात आणि नंतर थंड करू शकतात, पण मी अगोदर custard हे थंड करून घेत आहे. तर बघा, 2 तासानंतर मी फ्रीजमधून काढलं आहे. तर custard हे खूप छान असं थंडगार झालं आहे आणि यामध्ये मी आता फ्रुट्स ॲड करणार आहे.
फ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. मी इथं फ्रुट्समध्ये द्राक्ष घेतली आहे. द्राक्ष मी हिरवी पण घेतली आहे आणि काळी द्राक्ष पण घेतली आहेत. त्यानंतर यामध्ये सफरचंद टाका आणि डाळिंब टाका आणि हे सगळे फ्रुट्स टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही किवी, चिकू, केळी हे फ्रुट्स पण ॲड करू शकतात. तर बघा किती creamy आणि अगदी टेस्टी असं फ्रूट custard तयार झालं आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.